भगवान नारायण चरणी मी नतमस्तक होतो, बाबाच्या चरणी नतमस्तक होतो. आज त्या बैठकीमध्ये बैठक ह्याच्यासाठी आयोजित केलेली आहे की आपण सगळे गडाचे भक्त आहोत. आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं तसं तिथं नगदी सगळा हिशोबात नगदी तिथं आणि येणाऱ्या काळामध्ये बघायला सुद्धा भेटत. मी सगळ्यांना एवढंच एक माझ्या मनातली एक इच्छा म्हणून दाखवतो. सध्याची जी बॉडी आहे त्याच्यात सगळे बेवडे मटण खाणारे हे असे लोक आहेत. ही बॉडी आपल्याला पूर्ण बरखास्त करायची. त्याच्यासाठी लागला तर आपण एक मोर्चा काढू, रोडवर उतरू आपण, हे सगळे आहे. आता त्याची बॉडी बरखास्त करायसाठी बाहेर माहित असेल कसं कोणत्या पद्धतीने करायचं का, जाऊन आपण 5-50 हजार लोक, 5-25 हजार लोक कलेक्टरकडे जाऊन बसू. जिथं जायची वेळ आहे आपण तिथं रोडवर उतरू आणि त्या बॉडीवर जे लोक घ्यायचे ती 5 वर्षाला बदलायचे आणि त्या बॉडीवर सगळे माळकरीच पाहिजेत. प्रत्येक सर्कलमधले सदस्य आपल्या तालुक्यामध्ये हे तर महाराष्ट्राचा गड येतो. प्रत्येक आपल्या एका जिल्हा परिषद सर्कल मधला एक माळकरी तिथं घ्या, त्याला मान सन्मान द्या आणि त्या बॉडीवर फक्त माळकरीच पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण आता रोडवर उतरू आणि आपल्याला आता रोडवर उतरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्यामुळं नगर नारायणला मानणारा खूप मोठा समाज आहे, इतका मोठा समाज आहे आणि 18 प्रकार जातीचे लोक मानते. इथं जातीचा सुद्धा विषय नाही आहे आपल्या गडावर. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आपण आता लवकरच तुम्ही जसं जसं निर्णय घेता त्या हिशोबाने अख्खा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फक्त पूर्ण तुमच्या गडासोबत आहे. जो गडा आम्हाला आदेश देईल त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करू. पण जी मनातली इच्छा आहे माझी, ही बॉडी आपल्याला बरखास्त करायची. आणि आपण जर सगळ्यांनी ठरवलं तर तुम्हाला सांगतो 8 दिवसात बॉडी बरखास्त होती. 8 दिवसात, 9वा दिवस सुद्धा लागणार नाही, रोडवर सगळे उतरले तर. त्याच्यामुळं एक प्रामाणिक माझ्या मनातलं मी तुम्हाला सगळ्यांना भक्तांना मी बोलून दाखवलं. काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण आम्ही मरूपर्यंत गडाचे पाईक राहू आणि त्यांची गडाची सेवा करीत राहू, महाराजाची सेवा करीत राहू. एवढं.
श्री क्षेत्र नारायणगड जे पूर्ण महाराष्ट्राची धाकटी पंढरी आहे, पूर्ण देशाची धाकटी पंढरी आहे, ज्याच्यावर पूर्ण राज्यातील नाही तर देशातील प्रत्येक व्यक्तीची भाविक भक्ती आहे, अशा गडावर काही समाजकंटकांमुळे जो द्वेष निर्माण झाला, जो बाबाला दुःख निर्माण झालं, ज्या गडाची बदनामी झाली, ती गडाची बदनामी थांबवण्यासाठी हे सर्व भाविक भक्त एकत्र आलेत. हे कुठल्या राजकीय पक्षाचे नसून, कुठल्या सामाजिक संघटनेचे नसून, हे सर्व आसपासच्या आणि शहरातील जे गडावर भक्त मानणार आहेत अशा लोकांच्या समर्थनातून असं समजलं की जर जो गडाची कुणी बदनामी करेल तो कुणीही असो, त्याला तिथल्या तिथं ठेचलं जाईल. या माध्यमातून आज बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय झाला. तर त्या गडाच्या पायथ्याशी असणारे पंचक्रोशीतील गावं यांनी त्या गडाविषयी मेहनत केली आहे, त्यांनी श्रद्धा आहे, त्यांचं जान की प्राण आहे. पण काही शहरामधील राजकीय पक्षामध्ये काम करणारे एक तर जण आहे तो जो चिकन मटन खाऊन त्या विश्वस्त मंडळात होतो, त्यांनी त्याच्यापासून तर बाबाच्या जीवितास धोका आहे अशी रितसर तक्रार माननीय धर्मदाय आयुक्तांकडे दिलेली आहे, शासनाकडे दिलेली आहे. तो बाबांवर वारंवार दबाव टाकतो. याच्यानंतर बाबांवर त्याची बाबांची तिथं पोलीस डिपार्टमेंट जाऊन त्यांची साक्ष बी घ्यायला गेले, त्यावेळेस त्याच व्यक्तीने बाबांवर दबाव टाकला. माझं ह्या बैठकीत मत झालं की ज्यांनी ज्यांनी गडाची बदनामी करण्यासाठी आणि जे जे चुकीचे व्यक्ती त्या गडाच्या विश्वस्त मंडळात आहेत, त्यांना हकलावं, त्यांच्यावर अनेक गुन्हे हे तपासावे आणि या गडाच्या विश्वस्त मंडळामध्ये माळकरी स्वच्छ चरित्राचा आणि त्या गावातील परिसरातला व्यक्ती असावा, हे या बैठकीमध्ये आज ठरलं गेलं.
ठिकाणी नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्याबद्दल काय हे लोक जे बदनामी करीत होते यांच्या विरोधातच या ठिकाणी आज या ठिकाणी बैठक, व्यापक बैठक या ठिकाणी गडाची झाली आणि या बैठकीत एक मताने एक ठरलं. आता यानंतर जर गडाची कुणी बदनामी करायचा प्रयत्न करीत असेल तर त्याला जशा तसे नाही करून हल्ल्या जाईल, हे आज या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून सांगत आहोत. बदनामी करू नका, आता ह्याच्यानंतर तुम्हाला आम्ही सांगणार नाही, वच करू, ह्याच्या पुढे आम्ही बोलत नाही.
यामध्ये आज बैठक घेतलेली आहे, निवेदन देखील.
निवेदन याबद्दल दिलेले आहे की जे विश्वस्त बॉडी आहे, काही लोक मांस मच्छी खातात, असे काही लोक निवडले गेले, पहिले झाली गेली चूक, संपला तो विषय. या लोकांनी आपापले राजीनामे द्यावे आणि यानंतर गडाबद्दल कुणीही आक्षेपी बोलू नाही, नसता त्याला आमच्या परीने आता कशा पद्धतीने उत्तर द्यायचे आम्ही आज ठरवले आहे.
गडाचे सर्व भक्तगण या ठिकाणी बाबांची बदनामी जी होत आहे त्या बदनामीला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. या ठिकाणी जे कुणी बाबांची व गडांची बदनामी करत आहे त्यांना या सर्व भक्तगण जशास तसे उत्तर देणार, त्यांना चोप दिल्याशिवाय भक्त स्वस्थ बसणार नाहीत. कारण की महाराष्ट्रातली धाकटी पंढरी म्हणून ओळखली जाणारी नगर नारायणगड आहे. हा गड हा शक्ती भक्तीचा गड, सर्वांच्या प्रेमाचा प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांच्या ह्याच्यावर चालणारा गड आहे श्रद्धेवर. त्यामुळे या ठिकाणी कुणी गडाची बदनामी करू नये. कुणी विश्वासाने बाबांना पुन्हा बाबाला किंवा त्यांनी जो विश्वास अधिकारी नेमले आहेत त्यांनी हे गडाचे, त्यांना ट्रस्टी नाही, ट्रस्टी नाही, गडाचे हे नेमले त्यांनी उत्तराधिकारी. जे बाबा निर्णय घेतील तो सर्व भक्तांना मान्य आहे. त्याविषयी ते कुणीही इथून पुढे त्यांच्याविषयी बोलू नाही, कारण हा भक्ती शक्तीचा गड आहे, आमच्या श्रद्धेचा गड आहे. आमच्या पूर्वीपासून आम्ही या गडाला जपत आलो. या गडाची कुणी बदनामी करू नये, जशा तसे उत्तर दिलं जाईल.